तुम्ही भेट घेतली आणि यात तुम्ही सिल्लोड मतदारसंघामध्ये बांगलादेशींनी घुसखोरी करत जवळपास चार हजार सातशे तीस अर्ज जन्म दाखले अर्ज करण्याची मागणी केली होती, काय बघता?
दोन हजार चोवीस मध्ये उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार मॅजिस्ट्रेटकडून तहसीलदार एस डी एमला देण्यात आला. त्यात मोठ्या प्रमाणात काही शहरात गोंधळ झाला आहे हे आमच्या लक्षात आलं. महाराष्ट्रात बांगलादेशी लोकांचे दोन लाख अर्ज आले जन्मपत्र घेण्यासाठी, त्यापैकी एक सिल्लोड आहे. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, ज्यात छत्रपती संभाजीनगर शहर पण आहे, एकंदर दहा हजार अडुसष्ट ॲप्लिकेशन आले. नऊ तालुके संभाजीनगर शहर, दहा हजार अडुसष्ट पैकी चार हजार सातशे तीस अर्ज हे फक्त सिल्लोडचे आहेत. आणि यातला ninety eight percent Bangladeshi background असलेल्या मुस्लिमांचा आहे. टोटल सिल्लोड जिल्ह्याची लोकसंख्या चार लाख, मुस्लिम एक लाख. पण उशिरा जन्म प्रमाणपत्र मागण्यासाठी हिंदूंचे दोन चार टक्के. मी आपल्याला एक दुसरं उदाहरण देतो. हा कायदा नवीन नाही आहे, कायदा पूर्वीपासून आहे. आधी मॅजिस्ट्रेटला अधिकार होता, तर आपण सिल्लोड शहर त्याचा आकडा सांगतो. सिल्लोड शहरात दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस मॅजिस्ट्रेटनी उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचे निर्देश दिले. अशी किती संख्या? दोन वर्षाची मिळून एकशे दोन. आणि दोन हजार चोवीस मध्ये किती? तेराशे पस्तीस. म्हणजे एवढे पन्नास लोकांना मॅजिस्ट्रेट न्यायालय आदेश द्यायचे. आमचा तहसीलदार एस डी एमने तेराशे पस्तीस, त्याला नाईन्टी नाईन पर्सेंट बांगलादेशी मुस्लिम. आणि म्हणून सिल्लोडची परिस्थिती हे उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्यात मोठ्या प्रकाराचा घोटाळा झालेला आहे. मी आज सगळे कागदपत्र बघितले, पाहिले, चर्चा केली, कोणीही ऑथेंटिक पुरावा दिलेला नाही. आधार कार्ड त्या आधारावर आम्ही जन्म प्रमाणपत्र दिलेलं आहे. काहींनी रेशन कार्ड दिले, त्याची चौकशीही केली नाहीये, एक काही कागदपत्राची चौकशी झालेली नाहीये.
आणि म्हणून आता या सगळ्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की या सगळ्यांची पुनर्तपासणी केली जाणार अशी माझी मागणी आहे. त्यात नव्याण्णव टक्के हे बोगस निघणार आहेत आणि या सगळ्यांची नावं हे चार हजार सातशे पस्तीस मी ए टी एस कडे पाठवित आहेत की यांचा बॅकग्राऊंडची चौकशी करावी.
अ- अधिकाऱ्यांनी काय आश्वासन केलं आपल्याला?
मी हे जे त्यांचं तिथे चौकशी करी बातचीत केली तर ते सर्व उघडच झालं. फायली बघितल्या की कोणाकडे एकही अर्जात ऑथेंटिक पुरावा नाही आहे. म्हणजे समजा मी पन्नास वर्षानंतर जन्म प्रमाणपत्रासाठी मागणी करतोय तर कायदा तर आता आधी तर आता आधी का नाही केलं? मग तुम्ही इथे जन्माला आलाय तर तुमचे भाऊ, बहीण, ताई, आई, वडील, आजी यांचे काय चेक केलं? नाही चेक केलं. यांचे पुरावे दिले? नाही दिले. फक्त आधार कार्ड आणि काहींनी रेशन कार्ड दिले, ती चौकशी केली का? कारण की मी चेक केलं ना मालेगावमध्ये सगळं फर्जी रेशन कार्ड दिलेले आहेत आणि तोही पुरावा धरला जात नाही.
म्हणजे
इथे पण तीच अवस्था आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे, पुनर्तपासणी होणार.
बोगस पण प्रमाणपत्राच्या आधारे मतलब म्हणजे जन्म प्रमाणपत्र देण्यात येत आहे असा तुमचा आरोप आहे.
म्हणजे सिटीजन
चेहरा.
माहिती देतोय, आरोप नाही. हे सगळं चेक केलं आणि त्यांनी पण कबूल केलं की कुठलंही एकही डॉक्युमेंट अर्ज कुठल्याही संस्थेकडून ऑथेंटिकेशन घेतलेलं नाही आहे. त्यांनी जे दिले ते कागदपत्र सगळ्यांना दिले. रिजेक्ट झालेली संख्या झिरो आहे. चार हजार सातशे पस्तीस अर्ज आले, स्वतः सगळ्यांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा देण्याचा रिकमेंडेशन दिलं. मी नगरपालिकेचे आकडे दिले ना, तर नगर परिषदचा सीईओ करत काय होता? तर दरवर्षी उशिरा जन्म पन्नास केसेस यायचे, या वर्षी चौदाशे येत आहेत. तर नगर परिषदेचा सीईओनी केलं काय? मी आता नगर परिषदेत जात आहोत आणि सीईओ कडे जाब मागणार. ओके,
अ, बदलापूर अत्याचार प्रकरणी पाच पोलिसांना जबाबदार अ, कोर्टाने मानलेलं आहे, कसं वाटतंय?
ते पाहू आता.